महायुतीची आज जागावाटपासंदर्भात बैठक. नव्वद जागांचा तिढा सोडवण्यासाठी वर्षावर मंथन. कालची बैठक मुख्यमंत्र्यांकडून रद्द. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे ॲक्शन मोडवर. राज ठाकरे अमरावतीत दाखल. जिल्हा प्रमुखांची बैठक घेणार. विदर्भातून पहिली यादी जाहीर करण्याची शक्यता. मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकांचा आज निकाल लागणार. ठाकरे यांची युवा सेना आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदमध्ये मुख्य लढत, तर दहा जागांसाठी अठ्ठावीस उमेदवार रिंगणात. राज्यातील विधानसभा निवडणुकांसाठी तयारीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोग मुंबईत दाखल. महाराष्ट्रात पंधरा ते सतरा नोव्हेंबर दरम्यान निवडणुका लागण्याची शक्यता. अकोलेत जयंत पाटलांच्या भाषणादरम्यान कार्यकर्त्यांचा गोंधळ. पोरकटपणा केला तर भाषण थांबवण्याचा इशारा. अमित भांगरेंच्या उमेदवारीची मागणी. धर्मवीर दोनच्या प्रीमियर एकनाथ शिंदे, अजित पवार यांची मात्र हजेरी, तर गैरहजेरी असल्याची माहिती. फडणवीस आणि बावनकुळेंच्या उपस्थितीत सोहळा संपन्न. धर्मवीर दोनच्या स्टोरीवरून वाद होण्याची चिन्ह. आनंद दिघेंच्या मृत्यूपासून ते शिंदेंच्या बंडापर्यंतचा पट उलगडण्याचा प्रयत्न. हतनूर धरणाचे चार दरवाजे उघडले. धरणातून वीस हजार क्युसेकचा विसर्ग. गेल्या चार दिवसांपासून धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मोठा पाऊस. कानपूरमध्ये आज भारत बांगलादेश दरम्यान दुसरी कसोटी. कोहली रोहित शर्माच्या रेकॉर्ड ब्रेक खेळीकडे सर्वांचंच लक्ष. मात्र सामन्यावर पावसाचं सावट. गुजरातच्या भावनगरमध्ये मोठी दुर्घटना टळली. पुरात अडकलेल्या बसमधल्या प्रवाशांना काढण्यात यश. सत्तावीस प्रवाशांचे जीव थोडक्यात बचावले. बांगलादेशी पॉर्नस्टार आरोही बारदे, बन्ना शेखल उल्हासनगरमध्ये अटक. दोघीही बेकायदेशीरपणे राहत असल्याचा ठपका.